नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की पार्थ हा ऑफिसमध्ये असतो आणि ऑफिसमध्ये बसल्यानंतर त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की नंदिनी ही आपल्या आजूबाजूला असल्यानंतर आधार मिळतो, थोडासा धीर वाटतो. पण नंदिनीचं लग्न हे जीवासोबत झालं आहे खरं, पण तरीही अजून तिच्याबद्दल आस वाटते असं पार्थ मनातल्या मनात बोलत असताना तेवढ्यात पार्थला माने साहेबांचा फोन येतो आणि पार्थ बोलतो, ठीक आहे, लगेच येतो मी साईटवर. आणि पुन्हा मनात म्हणतो की आजकाल मला सगळीकडेच उशीर होतोय. पुन्हा तेवढ्यात देसाई साहेबांचा फोन येतो. त्यावर पार्थ म्हणतो, लगेच येतो मी. आणि पार्थ जातो साईटवर. इकडे आता जीवा घरी येतो आणि सोफ्यावर बसतो. हे मानिनी ताई बघतात आणि त्या लगेच आणि मानिनी ताई जीवाला म्हणतात, किती उशीर, एवढा उशीर, एवढा वेळ लागतो का घरी यायला? त्यावर लगेच मानिनी ताई जीवाला हात लावते आणि म्हणते, एवढा घाम घाम का आला तुझ्या डोक्याला? आणि जीवा बघतो तर खूप घाम आलेला असतो त्याला. तेवढ्यात विक्रमदादा आपल्या रूममधून येताना जीवाला दिसतात आणि म्हणतात, का रे, का नजरेला नजर मिळवायला शरम वाटते तुला, लाज वाटती? असं बोलत लगेच जीवाच्या कानामागं देतात आणि का केलं तू असं, हे का केलं? त्यावर लगेच रम्या बोलते, आज अनिशा घरी आली ना, तिने सांगितलं तेव्हा आम्हाला माहिती झालं, नाही तर आम्हाला माहीत पण नव्हतं की हे काय झालं आहे म्हणून. त्यावर लगेच विक्रमदादा बोलतात की का का लाज वाटते तुला आम्हाला सांगायला? तू जर तेव्हा सांगितलं असतं तर अशी चौघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली नसती. त्यावर जीवा म्हणतो, माझं काव्यावर प्रेम होतं. असं जीवा बोलल्याबरोबर लगेच काव्या पुढे येते आणि म्हणते, माझं प्रेम होतं म्हणजे तुझं प्रेम आता नाही माझ्यावर? खोटं बोलतोस तू जीवा, तुझं प्रेम आहे माझ्यावर. का केलंस तू नंदिनीताईसोबत लग्न? सांग ना, का केलंस तू नंदिनीताईसोबत लग्न? लगेच नंदिनी काव्याला बाजूला घेते आणि पुढे येते, का केलंस तू जीवा असं माझ्यासोबत लग्न का केलंस? बोल ना, बोल जीवा. त्यावर जीवा पार्थकडं बघतो आणि पार्थला म्हणतो, पार्थ दादा, तू तरी समजून घेणार आहे मला. पार्थ खूप चिडलेला असतो, रागवलेला असतो आणि म्हणतो, का केलंस तू नंदिनीसोबत लग्न? सांग ना, का केलंस तू नंदिनीसोबत लग्न?
त्यावर लगेच काव्या पुढे येते आणि म्हणते, सांग ना जीवा, का केलंस तू नंदिनीताईसोबत लग्न? त्यावर लगेच जीवा बोलतो, तुझ्यावरच्या रागामुळं मी हे लग्न केलंय. त्यावर सगळ्यांना एवढा आश्चर्याचा धक्का बसतो ना. असं बोलल्यानंतर जीवा, का तर हे लग्न जर मी केलं नसतं ना तर नंदिनीची आबरू ही वेशीला टांगलेली होती. बाहेर लोक काहीही नंदिनीविषयी बोलत होते. ह्या विचाराने मी नंदिनीसोबत लग्न केलं. वर नंदिनी म्हणते, का का नाही ऐकलं तुम्ही काव्याचं? लग्न झालेल्या दिवसापासून काव्या म्हणते का आपण सगळ्यांना सांगू, मग का नाही ऐकलं तुम्ही? का नाही सांगितलं सगळ्यांना? आता मी काय करू? आता हे मंगळसूत्र, ह्या मंगळसूत्राला किती किंमत होती माहिती आहे माझ्या मनामध्ये. मला वाटत होतं मला असा नवरा मिळाला की जो माझी झुकलेली मान, मला खूप धीर मिळाला होता की माझा असा नवरा भेटला म्हणून. त्यावर नंदिनी जीवाला बोलते की हे लग्न तर मी आपलं मानून बसले. काय अर्थ आहे ह्या मंगळसूत्राला? तर हे मंगळसूत्रही मी आपलं मानून बसले. काय काय अर्थ आहे या लग्नाला? मला मान्य आहे हे लग्न मी माझ्या काव्यावरच्या रागातून केले, पण ज्या पद्धतीने तू माझी काळजी घेत होतीस ना, माझा गिल्ट वाटायला लागला. अरे आपण राग राग हिच्यासोबत लग्न केलं. तू माझी काळजी घेतीये आणि मी तुला फसवतोय ह्या गोष्टीचा गिल्ट वाटायला लागला. म्हणून नाही सांगितलं. या लग्नानंतर माझ्या आईवडिलांना माझा अभिमान वाटत होता. माझ्या या एका निर्णयामुळे त्यांचा मान आणि तुझी आबरू दोन्हीही सावरलं गेलंय म्हणून नाही सांगितलं. माझ्या या एका निर्णयामुळे आपलं हे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. जर का मी हे सांगितलं असतं तर जसा तुझ्या आईला हार्ट अटॅक आला तसा जर माझ्या आईला, माझ्या आईवडिलांना काही होणार नाही ना याची भीती वाटत होती. खरं सांगतोय तुला, हेच कारण आहे मी न सांगण्याचं. मला तुला दुखवायचं नव्हतं, पण शेवटी शेवटी तुम्ही मला दुखवलंच ना. यावर लगेच पार्थ जीवाची कॉलर पकडतो आणि म्हणतो, आता कशी सुधारणार आहेस ही चूक? आता आपल्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, आता कशी सुधारणार आहेस तू ही चूक? असं म्हणून लगेच पार्थच्या तोंडामध्ये देतो आणि पार्थ चक्कर येऊन खाली पडतो. तर लगेच मानिनी काकू बोलतात, जीवा जीवा उठ उठ जीवा, काय झालं? हे सगळं ना जीवाच्या डोक्यामध्ये चालू असतं. तो इकडे तिकडे बघतो, त्याला असा भास होतो हे प्रत्यक्षात नाही घडलंय, हा त्याचा मनाचा विचार आहे. सारखा विचार करून करून कोण काय बोलतं हा विचार त्याच्या मनामध्ये दडला.
आणि जीवा इकडे तिकडे बघतो तर त्याला कुणीच दिसत नाही. तर मानिनी काकू बोलतात, जीवा काय शोधत आहेस तू? तुला बरं नाही वाटत का? काय झालं जीवा? तुला चक्कर आली का? आणि त्यावर लगेच मानिनी काकू पार्थ पार्थ असं म्हणून आवाज देतात. लगेच पार्थ, नंदिनी सगळे घरातील येतात आणि नंदिनी आणि पार्थ जीवाला घेऊन वरती रूममध्ये जातात. तिथे काव्याही असते. काव्यालाही खूप ऑकवर्ड वाटतं की आपल्याला जीवाला हात लावूनसुद्धा बघता येत नाही, काय झालंय म्हणून. आणि मानिनी काकू लिंबू पाणी करायला जातात. काव्या बिचारीची मनाची खूप चलबिचल होत असते की आपल्याला समोर असूनसुद्धा काहीच काहीच करता येत नाही जीवासाठी, काहीच हातसुद्धा होते. त्यावर पार्थ बोलतो, मी डॉक्टरांना फोन करतो. त्यावर जीवा बोलतो, नाही नको. अरे नको काय, वेडा आहे का? असं पार्थ बोलल्यानंतर जीवा म्हणतो, नाही नको म्हटल्यानंतर काय जबरदस्ती आहे का? नको ना. त्यावर नंदिनी बोलते, बरं नको ना, नको, नाही करत डॉक्टरांना फोन. आराम करू द्या त्याला, काही लागलं तर सांगा. त्यावर जीवा बोलतो, गोळी दे मला. नंदिनी बोलते, नाही नाही, गोळी नाही भेटणार, काहीतरी खाऊन घ्या आणि मग गोळी घ्या. अशी उपाशीपोटी गोळी नाही देणार मी तुम्हाला. सगळे काय हट्ट तुमचे पुरवले नाही जाणार, आधी काहीतरी खा. त्यावर नंदिनी म्हणते, मी काहीतरी खालून तुम्हाला खायला घेऊन येते आणि जीवाच्या अंगावर टाकते. त्यावर विक्रम दादा म्हणतात, मानिनी काकूला अशी चक्कर कशी आली त्याला? मी बघून येऊ का त्याला? त्यावर नंदिनी म्हणते, नाही नाही, आता ते झोपले, झोपू द्या त्यांना, थोडा वेळ आराम करतील. त्यावर विक्रम दादा बोलतात, डॉक्टरांना बोलू का? नंदिनी म्हणते, नको, आता काहीतरी खाऊ द्या त्यांना, गोळी घेऊन द्या, आराम करतील, मग बरं वाटेल त्यांना. त्यावर मानिनी काकू म्हणतात, ठीक आहे, मी वरण भात घेऊन येते. त्यावर नंदिनी बोलते, काका काळजी करू नका, ठीक होईल. त्यावर लगेच वसू आत्या म्हणतात, असं कसं ठीक होईल, कसं ठीक होईल? याआधी ना अशी जीवाला कधीच चक्कर आली नाही. चक्कर आली आणि तू म्हणते आता तापसुद्धा आहे, असं कसं चक्कर आली? त्यावर विक्रमदादा बोलतात, अगं ताई, चक्कर काय कुणालाही येते, ताप केव्हाही येतो, त्याचं काय एवढं नसेल त्यांना काही म्हणून आला असेल ताप. बरं ताई, तू आता शांत बसा. हा केवढा वाढला, कशाचं तरी टेन्शन घेतलं असेल ताई त्याने. त्यावर वसू आत्या लगेच बोलतात, कशाचं नाही, ह्या लग्नामुळे ना चौघांची नुसती. मी तुला सांगते विक्रम की मुलं ह्या लग्नामुळे खुश नाही आहे. आज चक्कर आली, उद्या. त्यावर लगेच नंदिनी बोलते, आत्या कशासाठी तुम्ही एवढं हे बोलता? मी बोलते, ताप कशानं आला, कशाने चक्कर आली, ह्यापेक्षा ते बरं कसे होतील याच्याकडे लक्ष करा ना. त्यावर लगेच मानिनी काकू येतात आणि नंदिनीच्या हातामध्ये वरण भात देतात. हे बघ नंदिनी, वरण भात खूप मऊ शिजलेला आणि छान कालवून दिला बरं का. त्यावर नंदिनी बोलते, हो ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, आलेच.
असं दाखवते जसं हिलाच एकटीला जीवाची काळजी आहे. आत्ता आत्ता आली ना ह्या घरामध्ये आणि मला शहाणपणा शिकवते आहे. त्यावर मानिनी काकू बोलतात, ताई मी आत्ताच जीवासाठी वरण भात केला आहे, गरम गरम आहे आणि मऊ पण आहे, तुम्हाला देऊ? त्यावर वसू आत्या बोलतात, त्यापेक्षा असं सांग ना मानिनी की तुम्ही इथून निघूनच जा म्हणून. जीवाला झोप लागलेली असते आणि म्हणते आता जीवाला झोप लागली ना, झोपू दे. जीवा जीवा करती पण जीवा काही उठत नाही. नंदिनी डोक्यावर हात ठेवते आणि बघते ताप खूप आहे आणि तशीच झोपी जाते. जीवाला पुन्हा जाग येतो, खूप ताप वाढलेला असतो जीवाचा. तर नंदिनी बघते, अरे बापरे खूप ताप आहे आणि थर्मोमीटर घेते आणि जीवाची ताप चेक करते. तर बघते काय ताप हा 102पर्यंत गेलेला असतो. आता जीवा तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. त्यावर जीवा म्हणतो नाही, मी तुमचं अजिबात ऐकणार नाही जीवा, डॉक्टरांना बोलू नका असं म्हटल्यानंतर ऐकलं आहे ना तुमचं, तर मग आता तुम्ही उठा आणि वरण भात काहीतरी खाऊन घ्या, खूप ताप आहे बरं का जीवा. नंदिनी जीवाला वरण भात भरवते आणि जीवा नाही नाही म्हणतो. बळच बळच नंदिनी जीवाला वरण भात खाऊ घालते. पुन्हा पुन्हा एवढा शेवटचा असं करून करून 4-5 घास जीवा वरण भात खातो आणि त्यानंतर नंदिनी जीवाला गोळी देते आणि जीवाला झोपी घालते. काव्याला झोप येत नाही. पार्थही सोफ्यावरच झोपलेला असतो. काव्याच्या मनाची चलबिचल होते, काय करू मी, जीवाला भेटून येऊ का, पाहून येऊ का जीवाची काळजी घेण्याचा हक्क फक्त माझा आहे, पण परिस्थितीच अशी आहे की मी काहीही करू शकत नाही असा विचार काव्याच्या मनामध्ये. तर जीवा मला सतत टाळत असतो, जीवा एकदा बघून येऊ का मी? सारखी माझी टाळाटाळ करत असतो, पण अजूनही जीवाचं माझ्यावरती प्रेम आहे. जीवा तू किती जरी नाही म्हटला तरी पण तुझं माझ्यावर प्रेम आहे असं म्हणत लगेच काव्या दरवाजापर्यंत जाते आणि भेटून येऊ का जीवाला असं म्हणते आणि पुन्हा तिच्या डोक्यात विचार येतो, नाही नाही नको. पुन्हा ती मागं येते. ताप कसा आला, चक्कर कशी आली जीवाला, अनिशाच्या येण्याचं टेन्शन घेतलं असेल का जीवाना, असं सारखे प्रश्न काव्याच्या मनात चालू असतात. हेल्पलेस आहे मी, काहीही करू शकत नाही, फक्त इथं बसून वाट बघू शकते की आता काय होतं ते, असं काव्या बोलत असते, पण काहीही करू शकत नाही. चॅनलवर नवीन असताल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.